नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की हवामान खात्याने नुकतंच मालदीव दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात तयार झाल्याचं जाहीर केलं आहे, ज्याविषयी आपण सातत्याने अनेक व्हिडिओंमध्ये अंदाज व्यक्त केला होता. आणि अशा प्रकारचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे त्याचे काय परिणाम होतील हे आपण आता पाहणार आहोत. अंदाज सुरू करण्यापूर्वी नवीन वर्ष दोन हजार चोवीसच्या मी आपल्या सर्व सभासदांना हार्दिक शुभेच्छा देतो. हे वर्ष अतिशय आनंदी, सुखी, समृद्धी आणि समाधानकारक जाणार आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये नवीन प्रकाश टाकणार आहे, कारण यावर्षीचा मान्सून हा अतिशय उत्तम बरसणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची आवश्यकता नाही. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो की मालदीवच्या दरम्यान एक नवीन कमी दाबाची निर्मिती झाली आहे आणि याचा परिणाम हा हवामानावर होणार आहे. जी एफ एचच्या मिनिमम टेम्परेचर टेन डेज मॉडेलनुसार आपण बारकाईने बघितलं तर महाराष्ट्रामध्ये फारशी थंडी नाही आहे, मध्यम स्वरूपाची थंडी आहे. पूर्व भारतात, उत्तर भारतामध्ये कडाक्याची, तर दक्षिण भारतामध्ये थंडीचा लवलेशही नाही आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातही सामान्य थंडी राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे जवळपास पाच तारखेपासून दहा तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि पश्चिम विदर्भामध्ये थंडीची लाट राहण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण झाली आहे. ही वादळी परिस्थिती काही प्रमाणात भारताच्या दिशेने सरकते आहे. तिचा फारसा प्रभाव निर्माण होत नसला तरी सात तारखेला वातावरण बदलेल असा स्कायमेटचा अंदाज आहे. यामध्ये एक डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतोय, तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरणासाठी अनुकूल ढग तयार होतील. नऊ तारखेला मात्र हे वातावरण पुढे सरकेल. पुढे पंधरा तारखेपर्यंत मात्र स्कायमेटने कुठलाही अंदाज दिला नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघतो तर अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती आहे. मध्य प्रदेशवर एक वातावरण निर्मिती तीन तारखेला होण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. अरबी समुद्रातील वातावरण थोडं उत्तरेला म्हणजे महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसतंय. तर त्याच वेळेस आपण हेही बघतो की थोडं पावसाची निर्मिती विदर्भात चार तारखेला होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज कायम आहे. मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, विदर्भ या ठिकाणी पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. सहा तारखेला हे वातावरण थोडं पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे.
E C M W F मॉडेलने देखील पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होऊ शकतात असा सात तारखेचा अंदाज दिला आहे. E C M W F मॉडेलने सुद्धा आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे आणि हा पाऊस विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पडण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये E C M W F मॉडेलने देखील सात आठ तारखेला थोडं पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. आपण या व्हर्जननुसार देखील E C M W F model काय द अंदाज देते ते आपण बघणार आहोत. तीन चार तारखेच्या दरम्यान मध्य प्रदेश, छत्तीसगड वातावरण तयार होण्याचा अंदाज याही मॉडेलने दाखवला आहे. सात तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल असा अंदाज व्यक्त करत आहे. जवळपास आठ नऊ तारखेपर्यंत हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आता E C M W F मॉडेलने अंदाज बदलला आहे. सात आठ तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज काही भागात व्यक्त केला आहे. आपण धावता अंदाज घेऊया. अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्याचं भारतीय हवामान खात्याकडून आता जाहीर करण्यात आलं आहे. आपण बघतो दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला चक्राकार स्थिती निर्माण होत आहेत. आठ तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील एक कमी दाबाची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. दहा तारखेपर्यंत आपण अंदाज जरी बघितला तरी विशेष कमी दाब किंवा वादळी परिस्थिती दोन्ही समुद्रात तयार होण्यास अनुकूल स्थिती नाही. E C M W F मॉडेलने पुढील दहा दिवसात पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, कराड, पंढरपूर, सोलापूर, जत या भागात पावसाचं वातावरण निर्माण होण्याचा अंदाज आहे. हे वातावरण पुढे करमाळा ते तुळजापूर, लातूर, धाराशिव या भागात राहणार आहे. पुढे हे पावसाळी वातावरण बीड जिल्ह्यामध्ये, नांदेडच्या काही भागात, परभणीच्या काही भागामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. विदर्भात अकोला, बुलढाण्याचा पूर्व भाग, जालन्याच्या पूर्व भागामध्ये, वाशिम हिंगोलीमध्ये, यवतमाळच्या दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण होण्याचा अंदाज एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने व्यक्त केला आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडं ढगाळ वातावरण पाच तारखेला राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात ढगाळ वातावरण राहील. खास करून सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर या भागात सुरुवातीला ढगाळ परिस्थिती होईल. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेडच्या काही भागात सात तारखेला निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. जवळपास हे वातावरण अहमदनगर, बीड, नाशिक भागातही राहील. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल असे ढग तयार झाले तरी विशेष पाऊस सांगली, सोलापूर, साताऱ्याचा थोडा भाग, पुण्याच्या पूर्व भागामध्ये थोडा, बीड लातूरच्या दरम्यान, धाराशिवच्या दरम्यान पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. अहमदनगरचा थोडा भाग, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली या भागातही थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो तर सात तारखेला रात्री मेघगर्जनेसह सांगली पूर्व भागामध्ये, सोलापूरच्या बहुतांश भागात, लातूर, धाराशिव, आपण बघतो बीड, परभणी, नांदेड, जालना पूर्व, वाशिम, हिंगोली, थोड्याफार प्रमाणात अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या भागातही थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. आपण बघतो हे वातावरण आठ तारखेला दुपारनंतर कमजोर होण्याची शक्यता आहे. व्हिडिओमधील माहिती आपणास महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.